नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. धुळेकरांच्या उदासीनतेला कंटाळून नकाणे तलाव गाळमुक्तीचा कार्यक्रम स्थगित. पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटेंची माहिती. निवडणुका आल्या तरी धुळेकर विविध समस्यांच्या गर्तेतच. गुटखाबंदी असल्यावरही आज काही टपऱ्यांवर गुटख्यांची विक्री सर्रास सुरू. डॉक्टर शोभाताईंचे कार्य लक्षात घेत त्यांना जाहीर पाठिंबा. पत्रकार परिषदेत खलील अन्सारी यांची माहिती. उमेदवारी अर्ज बाद झाल्याविषयी अब्दुल रहमान यांनी दिली प्रसारमाध्यमांना माहिती. श्री स्वामी समर्थ जयंतीनिमित्त धुळ्यात महाप्रसादाचं वाटप. आणि शिरपूर पोलिसांची अवैध गुटखा तस्करीवर कमालीची धाड. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. धुळेकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या नकाणे तलावात मागील 25 वर्षात साठवणूक झालेला गाळ काढण्याचे काम लोकसंग्राम पक्षातर्फे सुरू आहे. यासाठी संबंधित विभागांच्या परवानग्याही घेतल्या आहेत. नकाणे तलावातून हजारो ट्रॅक्टरद्वारे गाळ काढला, पण या सार्वजनिक कामात लोकप्रतिनिधी अथवा धुळेकरांचे म्हणावे तसे सहकार्य मिळत नाही. त्यामुळे साधन संपन्न धुळेकरांच्या उदासीनतेला कंटाळून नकाणे तलाव गाळमुक्तीचा कार्यक्रम 10 मे पासून स्थगित करीत असल्याची माहिती माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संदर्भातील पत्रकात गोटे म्हणाले की, धरणातील गाळ काढण्याची व पाण्याची साठवण क्षमता वाढवण्याची महाराष्ट्रात सर्वप्रथम धुळ्यातून नकाणे तलाव गाळमुक्त करण्याचा शुभारंभ करण्यात आला. राज्य सरकारने ही कल्पना राज्याचे धोरण म्हणून स्वीकारली व अंमलात देखील आणली. पण नंतर सलग 25 वर्षात नकाणे तलावातील पाणी शहरवासियांची तहान भागवण्यासाठी वापरले. पण तलावात साठत असलेल्या गाळामुळे पाण्याची साठवण क्षमताच संपुष्टात येत असल्याचा कुणीही गांभीर्याने विचार केला नाही. धुळेकर जनतेचे दुर्भाग्य म्हणावे की अधोगती.
असे असंवेदनशील लोकप्रतिनिधी 1000-2000 रुपयांच्या लालसेपोटी आम्ही मिळवून घेतले. अखेर व्हायचा तोच परिणाम झाला. फेब्रुवारी महिन्यापासूनच धुळेकरांना पिण्याच्या पाण्यासाठी 8-8, 10-10 दिवस वाट पाहावी लागली. पिण्याच्या पाण्यासाठी धुळेकर जनतेला वणवण करावी लागल्यानंतरही निवडून दिलेले खासदार, आमदार, नगरनंदी, नगरसेवक यांनी या गंभीर विषयाकडे लक्ष दिले नाही, ही शोकांतिकाच म्हणावी लागेल. हे काम कुण्या एका व्यक्तीचं नाही, तर सामाजिक बांधिलकी म्हणून साधन व संपत्ती असणाऱ्यांनी सदर कामी हातभार लावावा यासाठी मी आवाहनही देखील केलं होतं. गेले महिनाभर सामाजिक बांधिलकी जपणारे किती दानशूर समोर येतात यांची मी प्रतीक्षा केली. निवडणुकीत कोट्यवधी रुपये वाटताना कुणालाच संकोच वाटत नाही. जयंत्या, पुण्यतिथ्या, दहीहंडी, वाढदिवस, गणेशोत्सव, सार्वजनिक भंडारे अशा कार्यक्रमांवर आपण सर्वच लक्षावधी रुपये उधळतो, पण किमान पिण्याच्या पाण्याची आपल्या भावी पिढीच्या भविष्यासाठी काही व्यवस्था सोय व्हावी म्हणूनच हा प्रपंच केला. पण इतकं वैचारिक दारिद्र्य पाहायला मिळावं ही दुर्दैवाची आणि कुठलीही घटना नाही. ही उदासीनता समाज रचनेस घातक आहे. आपण सदर विषयाचा अत्यंत गांभीर्याने सखोल विचार करून येत्या 10 मे पासून नकाणे तलावातील गाळ काढण्याचं काम थांबवत आहोत. पुढे अनिल गोटे म्हणतात की लोकसंग्रामने नकाणे तलाव गाळमुक्त कार्यक्रम हाती घेतल्यानंतर नाम फाउंडेशननेही गाळ काढण्याचं काम सुरू केलं. फोटो काढले, नावासकट बातम्या छापून आल्या, हळूच पोकलँड मशीन काढूनही घेतलं. पण आमच्या या उपक्रमाचा फायदा असा झाला की पुणे शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या खडकवासला धरणातील मागील 50 वर्षापासून साठलेला गाळ पुणे शहरातील मोठमोठ्या ठेकेदारांनी एकत्र येऊन खडकवासला धरण गाळमुक्त करण्याचा कार्यक्रम हाती घेतलाय. मोठमोठी यंत्रसामुग्री लावून रोज हजारो डंपरने गाळ काढला जात आहे. यवतमाळ, अकोला इत्यादी शहरातूनही गाळमुक्त धरणाचा कार्यक्रम उत्स्फूर्ततेने राबवण्याचा कार्यक्रम सुरू केला आहे. एवढं का होईना, ही आमच्यासाठी समाधानाची बाब आहे, असेही गोटे म्हणाले.
या ठिकाणी साफ होतो. काही ठिकाणी आज पण होत, पण जसं आपण पुढे जाऊ तसं तसं त्या गाळाची उंची वाढत गेली. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी अनेकदा सांगतो आणि पुन्हा पुन्हा सांगतो की कुठल्याही एका व्यक्तीचं काम नाही.
या कामासाठी रोज 50 नोकऱ्या आहेत आणि किमान 250-300 लोक असतील तरच एक महिन्यामध्ये काम होईल. मी शहरातल्या अनेक कॉन्ट्रॅक्टर्सना फोन केले, त्यांना सांगितलं की मला तुमच्याकडनं घेता येतो, फक्त तुमचं यंत्र हे आम्हाला द्या, आम्ही गाळ काढून झाल्यावर परत.
Dhule शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगरात घाणीचं साम्राज्य आणि दुर्गंधीयुक्त वास पसरत असल्याने प्रभागातील रहिवाशांचं आरोग्य धोक्यात येत आहे. एवढी गंभीर समस्या असल्यावरही महानगरपालिका प्रशासना याकडे सपशेल दुर्लक्ष करतंय. या समस्येची विल्हेवाट न लावल्यास उपायुक्त यांच्या दालनात कचरा टाकू असा इशारा रहिवाशांनी दिलाय. शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगर येथील सार्वजनिक हॉस्पिटल शेजारी असलेल्या परिसरात मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य वाढलंय. त्यामुळे परिसरात दुर्गंधीयुक्त वास पसरून रहिवाशांना विविध आजारांना सामोरं जावं लागत आहे. या संदर्भात मनपाकडे कित्येकदा अर्ज फाटे केले गेले तरी मनपातील कर्मचारी कचरा उचलण्यास येत नाही. त्यात परिसरातील नाल्यांची साफसफाई होत नाही. मनपा प्रशासनाने या समस्येची लवकरात लवकर दखल घ्यावी, अन्यथा रहिवाशी आयुक्तांच्या दालनात कचरा टाकून आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आला. याप्रसंगी अन्सारी सिद्दीकी, अत्तरभाई, मुनाफभाई, नफीज अन्सारी, सांडू शाह, हेलाल अन्सारी, बुसरा अन्सारी, तब्बू शाह, हिना शेख, आयशा बानो आदी उपस्थित होते.
अंसारी मोहम्मद सिद्दीक, हमारा एरिया गरीब नवाज नगर बुसरा होटल के पास आता, वार्ड नंबर 19। यहाँ पे 2 महीने से पहले तो नाला भरा हुआ था, इसमें गंदगी दुनिया भर की थी। हमने तकरार डाली एक नगर पालिका में, आमदार के ऑफिस पे भी तकरार डाली, नगर सेवक के को भी बोले, उनके घर पे भी जाके बोले, कोई सुनवाई नहीं हुई। अब वो उसको व्हाट्सएप पे प्रेस के ज़रिए बोला गया तो अभी नगर पालिका के लोग आके कचरा निकाले। अभी कचरा निकालने को भी 15 दिन हो गया, अब कचरा उठ नहीं रहा। अभी यहाँ के लोग टैक्स भी बरोबर भरते, केर पट्टी नल पट्टी सब भरते। अभी ये छोटे छोटे बच्चे ये बीमार पड़ेंगे, इसका जवाबदार कौन रहेगा? अभी इसमें कुत्ता मरा हुआ था खुजली वाला, वो 2 लोगों को मच्छर ने काटा तो उससे उनको इन्फेक्शन फैल गया था, बारीक बारीक दाने खुजली हो गई थी। अभी उनके इलाज चालू हुआ, अच्छे हुए नहीं, दूसरे बच्चे बीमार पड़ेंगे।
अभी इधर गटर साफ नहीं होती, नाले साफ नहीं होते, 2-2 3-3 महीने तक गटर साफ नहीं होती। अब साफ हो जाते, कचरे निकल जाते तो एक एक महीने कचरे पड़े रहते। अभी गंदगी से जो बीमारी फैलेंगी, इससे मलेरिया है, डेंगू है और जो दूसरी बीमारी होती है गंदगी से, तो उसका जवाबदार कौन रहेगा? नगर सेवक रहेगा कि आमदार रहेगा कि नगर पालिका रहेगी? यहाँ के रोज कमाने खाने वाले लोग अपना पेट भरेंगे कि ये बीमारी में पैसा डालेंगे? अभी ये आप News के जरिए इसको बताओ कि यहाँ से ये कचरा उठे, बड़ी मेहरबानी होगी। अभी अगर ये कचरा 2 दिन में नहीं उठता है तो मैं ये सारे बच्चों को लेके जाऊंगा आयुक्त के पास, एक एक तगारी में कचरे उठा के आयुक्त को बोलूँगा इसका क्या करना है, आप इसका निर्णय निकाल के दो। हम ऐसे छोटे बच्चे बीमार पड़ेंगे तो इनके पीछे पैसा लगाने के लिए हमारे पास इतने पैसे है नहीं कि हम रोज़ कमाने खाने वाले लोग हैं, 200-300 रुपये रोज़ कमाने वाले हैं। हमने घर इनको खाने को देना कि इनको दवा खाने ले आना। अभी छोटे छोटे बच्चों को इन्फेक्शन हो जा रहा, मलेरिया है, डेंगू है, ये 2 दिन के अंदर ही उठना चाहिए, नहीं तो हम आयुक्त के पास आके धरना बोलेंगे।
आयुक्त साहब, नम्र विनंती तुम्हाला.
राज्य शासनाने गुटखाबंदीचा निर्णय घेतलेला आहे. मात्र आज शहरासह परिसरातील टपऱ्यांवर छुप्या पद्धतीने गुटख्याची सर्रासपणे विक्री सुरू आहे. पोलिसांकडून कारवाई केली जात असल्यावरही आज काही टपरी बहादुरांकडून खुलेआम गुटख्याची विक्री करण्यात येत आहे. अशा गुटखा विक्री करणाऱ्यांवर पोलीस खाकीचा वचक बसवावा अशी मागणी करण्यात येत आहे. शासनाने गुटखा बंदी केल्यावर देखील आज शहरासह परिसरातील टपऱ्यांवर गुटख्यांची बिनधास्त विक्री सुरू आहे. सध्या तर 10 रुपयाला मिळणारी विमल गुटखा 12 रुपयाला दिली जात आहे, तर 15 रुपयाला मिळणारी विमल गुटखा 30 रुपयाला दिली जात आहे. तरी गुटखा बहादूर ती खरेदी करत आहे, अशी माहिती गुटखा विकत घेणाऱ्यांकडून दिली जात आहे. तसेच गुटखा बंदी असल्यामुळे काही गुटखा तस्कर दुचाकीवरून गुटखा टपऱ्यांवर पोहोचवण्याचं काम करत आहे. गुटखा शरीरासाठी हानिकारक असून देखील त्यावर कॅन्सरचा धोका आहे असं लिहून देखील गुटखा खाणारे बहादूर ते खरेदी करत आहे. सदर गुटख्याला तरुण पिढी जास्त आहारी गेली आहे. त्यामुळे देशातील भावी पिढीचं भवितव्य बिघडू नये यासाठी गुटखा बंदी करण्यात आली आहे. मात्र शहरासह परिसरातील टपऱ्यांवर जी गुटखा विक्री सुरू आहे त्यावर बंदी आणावी अशी मागणी करण्यात येत आहे. लोकसभा निवडणुकीत उमेदवारी दर्शवणाऱ्या काँग्रेस पक्षाच्या डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना ऑल इंडिया मोमीन अन्सार सभेचा जाहीर पाठिंबा दर्शवला असल्याची माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत अध्यक्ष खलील अन्सारी यांनी दिली. ऑल इंडिया मोमीन अन्सार सभेचा काँग्रेस उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांना जाहीर पाठिंबा या संदर्भात पत्रकार परिषद संपन्न झाली.
Dhule शहरातील पत्रकार भवन या ठिकाणी आज ऑल इंडिया मोमीन अन्सार सभा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष तथा मौलाना आझाद शैक्षणिक संस्था धुळेचे अध्यक्ष खलील अन्सारी यांनी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांना जाहीर पाठिंबा दर्शवला असून या संदर्भात आज पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेत खलील अन्सारी सर, डॉक्टर दिनेश बच्छाव, रमेश श्रीखंडे, भगवान कालेवार, राजेंद्र खैरनार आदी मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. तर येत्या काळात ऑल इंडिया मोमीन अन्सार सभा सर्व समाज बांधव काँग्रेस पक्षाशी पाठीशी असून काँग्रेसला प्रचंड मतांनी विजयी करून देऊ असा विश्वास त्यांनी या पत्रकार परिषदेदरम्यान व्यक्त केला.
मुसलमानों को सलाम। सर, मैं महाराष्ट्र मोमिन अंसार सभा का अध्यक्ष हूँ। हमारी जो संगठना है पूरे इंडिया में है, 17 स्टेट में काम कर रही है। जो अंसारी बिरादरी है मुसलमानों में सबसे बड़ी बिरादरी है और इनका जो काम है, ये जो एक सियासी पार्टी नहीं है, ये राजनीतिक पार्टी नहीं है, ये सामाजिक पार्टी है, ये समाज का काम करती है। लेकिन जो हालात अभी हुए हैं, हालात को देखते हुए हमारे ऑल इंडिया के जो अध्यक्ष उन्होंने कहा कि आप लोगों को पाठिंबा देने के इंडिया अलायंस को, और आप लोग एक कॉन्फ्रेंस बुलाओ और उनको डिक्लेयर करो। तो सर, मैं इसलिए आपको तकलीफ दिया हूँ, शुक्रिया।
सेक्रेटरी व त्यांचे सर्व सदस्य व माझे इतर पत्रकार बंधूंनो, आपण आपल्याला ज्ञात असेल की आता संपूर्ण देशभर निवडणुकीचे वारे झाले, 2 टर्म झाल्याला तिसरी फेरी आहे. अशा यामध्ये काँग्रेसचा जो रिस्पॉन्स मिळत आहे आणि काँग्रेसचा ज्या सामान्य समाज माणूस, विशेष करून मुस्लिम बांधव, आदिवासी बांधव, दलित बांधव यांना कळून चुकले आहे की मोदींनी आजपर्यंत 10 वर्षात काय दिलेलं आहे आणि आपण फक्त ऐकतात, त्याविषयी चर्चा करणं अयोग्य होईल. आज ऑल इंडिया मोमीन अन्सारी या समाजानं काँग्रेस पक्षाला जे बिना अट काही न अटी न घालता बिनशर्त जो पाठिंबा दिला, त्याकरता मी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचा सचिव, Dhule जिल्ह्याचा ज्येष्ठ नेता या नात्याने या समाजाचे आणि माझे सहकारी.
समाजात काही बदल घडवायचे असतील तर धार्मिक प्रवणी निर्माण करणे गरजेचे असते, कारण धार्मिक गोष्टींमुळे समाजात परिवर्तन घडतेच. मात्र समाजातील प्रत्येक घटकामधील विचारसरणी बरोबर मन शुद्ध आणि परिवर्तन घडत असतं. याच कार्याची महती लक्षात घेत Dhule शहरातील खानदेश वारकरी सेवा मंडळ धुळेतर्फे दरवर्षी अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताहाचं आयोजन करून समाजात धार्मिक लळा निर्माण केला जातो. यावर्षी दिनांक 6 ते 13 मे 2024 पर्यंत या सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सप्ताहाचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आलं आहे.
मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावं, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान टाळू नये असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनी धुळेतर्फे करण्यात आलं आहे. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे वंचितचे उमेदवार अब्दुल रहमान यांचा अर्ज बाद झाल्या असल्या कारणाने रहमान यांनी सांगितलं की या विषयावर मला 3 मेची तारीख मिळाली होती. शुक्रवार या दिवशी 2 तास सुनावणी झाली. सोमवारी निकाल लागेल असे अपेक्षित होते व हा निकाल माझ्या बाजूनेच लागेल अशी खात्री होती. माझा अर्ज नामंजूर केलाय व हे चुकीचे आहे. या निर्णयाचे मी व माझे वकील अध्ययन करणार, त्याप्रमाणे माझे वकील पुढील निर्णय घेतील अशी माहिती अब्दुल रहमान यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. अब्दुल रहमान पुढे पत्रकार परिषदेत म्हणाले की माझा अर्ज नामंजूर केलाय, हे चुकीचे आहे. या निर्णयाचे मी व माझे वकील अध्ययन करणार, त्याप्रमाणे माझे वकील पुढील निर्णय घेतील अशी माहिती अब्दुल रहमान यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली.
चालू होता. आता तर मी पेपर घ्यायला आलो होतो. जेव्हा स्क्रुटनी झाली तेव्हा च्या दरम्यान निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले की तुमच्या नॉमिनेशन फॉर्म आणि अफिडेविट फॉर्म हे सर्व एकदम बरोबर आहे आणि व्यवस्थित पद्धतीने भरल्या गेला आहे, त्याच्यामध्ये कोणत्याही त्रुटी नाही. परंतु त्यांना काही कम्युनिकेशन रिसीव्ह झालं आहे होम डिपार्टमेंटवरून की तुमचा VRS मंजूर झालेला नाही आणि तुम्ही ऑफिस ऑफ प्रॉफिटचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये मोडतात आणि म्हणून त्यांनी रिजेक्ट केले आहे. त्याबद्दल आम्ही सविस्तर माहिती दिली की आम्ही कधी VRSची ॲप्लिकेशन दिली, त्याच्यानंतर आम्ही कधी रेजिग्नेशनची ॲप्लिकेशन दिली, आमच्या कोर्टामध्ये काय प्रकरण चालू आहे. कोर्टामध्ये कालसुद्धा सुनावणी झाली 2 तास आणि अंतिम ऑर्डरसाठी मंडेला ठेवण्यात आलेलं आहे. मी सांगितलं की तुम्हाला जर पाहिजे तर हायकोर्टचा जो कॉज लिस्ट आहे मंडेच्या मी दाखवतो आणि हाय ऑन बोर्ड माझ्या केस ऑलरेडी लिस्टेड आहे. It is high on board म्हणजे प्रायोरिटीवर लिस्टेड आहे. तर हे सर्व न बोलता की त्यांनी सांगितले की एकतर तुम्हाला परवानगी मिळालेली नाही आणि दुसरं तुम्ही ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडता. तर मी सांगितलेलं आहे की एक व्यक्तीला निवडणूक लढण्यासाठी परवानगीची काही आवश्यकता नाही डिपार्टमेंटमध्ये आहे तर. जर डिपार्टमेंटमध्ये कोणी अधिकारी पॉलिटिकल ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतात तर त्यांच्यावर कारवाई होऊ शकतो, तो नंतरची गोष्ट आहे, परंतु भाग घेऊ शकत नाही हे कुठेही लिहिण्यात आलं नाही, ते त्यांनी मान्य केलं. दुसरी गोष्ट आहे की त्यानंतर त्यांनी सांगितले की तुमचा जो प्रकरण आहे तो ऑफिसच्या प्रॉफिटमध्ये मोडतात. मी सांगितले की आमच्याकडे आज कोणताही पद नाही, म्हणजे ऑफिसच्या प्रॉफिटच्या पदावर कोणी आहे का? आज माझ्याकडे कोणताही पद नाही, मी नोकरी करत नाही, मला सॅलरी नाही, गाडी नाही, ऑफिशियल बंगलो नाही, कोणत्याही प्रकारची गोष्ट नाही माझ्याकडे आणि माझ्या केससुद्धा पेंडिंग आहे. आणि मी सांगितलं की सपोज करा आज नाही तर उद्या माझा VRS मंजूर होणार, कारण की जो डिसिप्लिनरी ऑथॉरिटी आहे, जो सँक्शनिंग ऑथॉरिटी आहे, तो स्टेट गव्हर्नमेंट आहे. स्टेट गव्हर्नमेंटने माझा VRS मंजूर केलेला आहे, फक्त माहितीसाठी केंद्र शासनाकडे पाठवले, एक्सेप्टन्ससाठी. एक्सेप्टन्स आणि माहिती तो नॉमिनल असतो. एक्सेप्टन्स म्हणजे हे नाही, अप्रुव्हल नाही. There is a difference between acceptance आणि अप्रुव्हल. अप्रुव्हल राज्य सरकार करतो आणि एक्सेप्टन्ससाठी केंद्र सरकारकडे पाठवतो. मी त्यांना एक्सप्लेन केले की केंद्र शासनाने जो एक्सेप्ट नाही केले तो इलिगल आहे आणि त्याच्याबरोबर माझी लढाई चालू आहे आणि आज नाही तरी उद्या तो होऊन जाईल. आणि मी ही सुद्धा सांगितले की सपोज करा माझी जर उद्या VRS मंजूर झाली तर ह्या पदावर मी पेन्शन घेणार आहे, सॅलरी नाही घेणार. आणि पेन्शन जो आहे तो ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये मोडत नाही, बरोबर आहे. तर हे सर्व गोष्टी सांगूनही आणि रिटर्न सबमिशन देऊनही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी माझे अप्लिकेशन रद्द केलेलं आहे. त्याच्या बद्दल मी आमचे जे वकील आहेत, हायकोर्टचे वकील, त्यांचा मी सल्ला घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी आमचे काही सर्टिफाईड डॉक्युमेंट्स लागेल, त्याच्यासाठी मी आलो होतो आणि ह्याला नक्की मी चॅलेंज करणार. आज चॅलेंज होऊ शकतो तर आजसुद्धा चॅलेंज करणार, निर्णय लागल्यानंतर सुद्धा चॅलेंज झाला तर त्याच्यानंतर चॅलेंज करणार, परंतु मी थांबणार नाही.
अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आज Dhule शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात 5000 भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा भाविक भक्तांनी उत्स्फूर्त असा लाभ घेतला. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शहरातील श्री स्वामी समर्थ मंदिरात श्री स्वामी समर्थ यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तर आज रोजी मंदिर परिसरात 5000 भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. महाप्रसादाच्या वाटपावेळी भाविकांनी एकच गर्दी करत महाप्रसादाचा लाभ घेतला.
स्वामी समर्थ. आज सोमवार 6 मे 2024 स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी असल्याने आज रोजी 5000 लोकांचा भंडाऱ्याचा भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या भोजनाच्या कार्यक्रमासाठी सर्व स्वामी भक्तांनी व सेवेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे व सर्वांना मनसोक्त असं इथं भोजनाचा आस्वाद घेता येतोय. स्वामी समर्थ पुण्यतिथीच्या निमित्ताने आज सर्व भाविकांनी ज्या ज्या ज्यांच्या ज्यांच्या परीने यथाशक्ती मदत केली अशा सर्व भाविकांचे आम्ही श्री स्वामी समर्थ गणेश मंडळातर्फे खूप खूप धन्यवाद करतो व आलेल्या सर्व भाविकांनी भरभरून प्रतिसाद दिले त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद करतो. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर मध्य प्रदेशातून महाराष्ट्रात वाहतूक केला जाणारा काका पान मसाला व गुटखा शिरपूर सांगवी पोलिसांनी जप्त केलाय व घटनास्थळावरून चालकालाही अटक करण्यात आले आहे.
सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक श्रीराम पवार यांना सेंधव्याकडून शिरपूरकडे मसालायुक्त गुटख्याची अवैध वाहतूक सुरू असल्याची माहिती मिळाली. शनिवारी सायंकाळी 6ला त्यांनी पळासनेर गावाजवळ असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या तपासणी नाक्यावर संशयित वाहनाच्या चालकाला थांबण्याचा इशारा केला. मात्र चालकाने वाहनासह पळ काढला. त्यामुळे पोलिसांनी त्याचा पाठलाग केला. हाडाखेड सीमा तपासणी नाक्यापासून पाठलाग केल्यानंतर सोनगीर गावाजवळ कंटेनर पकडण्यात पोलिसांना यश आलं. चालकाला ताब्यात घेऊन कंटेनरमधील मालाबाबत चौकशी केली असता त्याने पान मसालायुक्त गुटखा व इतर ट्रान्सपोर्टचा माल भरला असल्याची माहिती दिली. संशयित चालक शौकीन चांद वय 35 राहणार मेवात हरियाणा याला अटक करण्यात आली. कंटेनर पोलीस ठाण्यात आणून तपासणी केली असता त्यात पान मसाला, विविध प्रकारचा गुटखा असा 13,15,056 रुपये किमतीचा मुद्देमाल आढळला. 15 लाख रुपये किमतीच्या कंटेनरसह एकूण 28,15,056 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, उपनिरीक्षक कृष्णा पाटील, हवालदार संतोष पाटील, योगेश मोरे, भूषण पाटील, स्वप्नील बांगर, संजय भोई यांनी ही कारवाई केली. दरम्यान या कारवाईमुळे गुटख्याची वाहतूक करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. धुळेकरांच्या उदासीनतेला कंटाळून नकाणे तलाव गाळमुक्तीचा कार्यक्रम स्थगित. पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटेंची माहिती. निवडणुका आल्या तरी धुळेकर विविध समस्यांच्या गर्तेतच. गुटखाबंदी असल्यावरही आज काही टपऱ्यांवर गुटख्यांची विक्री सर्रास सुरू. डॉक्टर शोभाताईंचे कार्य लक्षात घेत त्यांना जाहीर पाठिंबा. पत्रकार परिषदेत खलील अन्सारी यांची माहिती. उमेदवारी अर्ज बाद झाल्याविषयी अब्दुल रहमान यांनी दिली प्रसारमाध्यमांना माहिती. श्री स्वामी समर्थ जयंतीनिमित्त धुळ्यात महाप्रसादाचं वाटप. आणि शिरपूर पोलिसांची अवैध गुटखा तस्करीवर कमालीची धाड. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.